yawal शहर व तालुक्यात विविध ठिकाणी श्री हनुमान मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज दिनांक 23 april मंगळवार रोजी सकाळपासूनच सर्वच ठिकाणी विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात पूजा, आरती, कीर्तन पार पडल्यानंतर महाप्रसाद वितरण करण्यात आले. yawal शहरातील मोठ्या मारुती मंदिर तसेच चावडीजवळील मारुती मंदिरात मंगळवार दिनांक 23 april रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत प्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. yawal शहरातील मोठा मारुती मंदिरात पहाटे श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात श्री हनुमान मूर्तीचे पूजन व आरती हिंगोणा येथील जयेश शशिकांत चौधरी यांच्या हस्ते पार पडली. संपूर्ण धार्मिक विधी पारंपरिक पद्धतीने पार पडल्यानंतर दुपारी 11 ते 2 या वेळेत मंदिराजवळ भाविक भक्तांमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता जितेंद्र कोलते, सचिन मिस्त्री, नितीन मिस्त्री, शिवदास देशमुख, पप्पू देशमुख, गिरीश पाटील, प्रशांत देशमुख, धीरज मिस्त्री, मोहित देशमुख, ओम पवार, रुपेश देशमुख, श्याम पवार, राहुल पवार, बापू लोहार, राहुल शिंदे व मोठा मारुती मित्र मंडळ आदींनी परिश्रम घेतले. तब्बल 2000हून अधिक भाविकांनी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतला. तसेच yawal शहरातील मेन रोडावर चावडीजवळील लहान मारुती मंदिरात पहाटे 5:30 वाजेपासून कीर्तन सुरू झाले व श्री हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यात पहाटच्या आरतीनंतर सकाळपासूनच मंदिरात दर्शनाकरिता भाविक भक्तांनी ये जा सुरू केली होती. तर 11 वाजेपासून महाप्रसादाच्या वितरणाला सुरुवात करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता गोपाल चौधरी, सुपडू बारी, शांभव वारुळकर, योगेश वाणी, प्रदीप पाटील, मोहन पाटील, हर्षल पाटील, अक्षय चौधरी, नारायण खारे, दिनेश चौधरी, सचिन जासूद, सिद्धेश खारेसह आदींनी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे yawal तालुक्यातील अंजाळे या गावापासून भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावर 1.5 किलोमीटर अंतरावर जागृत हनुमान पांढीचा मारुती मंदिराचा फाटा आहे. सदर मंदिर हे तापी नदीच्या काठी असून भाविक भक्तांना नदीकाठी जाणे अडचणीचे ठरते, म्हणून हनुमान जन्मोत्सव निमित्ताने जय बजरंग मित्र मंडळ यांच्याकडून फाटा असलेल्या जागेवर श्री हनुमानाच्या प्रतिकृतीचे फलक स्थापन करण्यात आले आणि या ठिकाणी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. अंजाळे गावातील जय बजरंग मित्र मंडळकडून युवक मंडळींनी या संपूर्ण कार्यक्रमाकरिता परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात yawal शहर व तालुक्यात श्री हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे.
yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशव शेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
श्रीखंडं दाटवं समर्पयामि. गंधं समर्पयामि. अक्षद्वैची अक्षरां समर्पयामि. अक्षरां समर्पयामि. फुलवायचं पूजा पुष्पात्रा पुष्पं समर्पयामि. हळद कुंकू सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. आहे भोगैः सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नमो नमः. दोन वेळा पाणी सोडा. धूपमाघ्रापयामि. दीपं दर्शयामि. खाली खोबरेला पाणी फिरवा. नैवेद्यं निवेदयामि.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आया आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर।
कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।